नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण गटशेतीविषयी माहिती बघणार आहोत. तसेच करमाळा तालुक्यातील एका छोट्याशा गावाने गटशेतीचा जो एक प्रयोग राबवला आहे त्याविषयी आपण विशेष माहिती पाहणार आहोत. तर बघा, गटशेतीस प्रोत्साहन व सबलीकरणासाठी शेतकऱ्यांच्या गटशेतीस चालना देणे ही योजना राज्यात राबवण्यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाने सन 2018-19मध्ये मान्यता दिली. या योजनेचा मुख्य हेतू हा होता की गटशेतीस प्रोत्साहन व सबलीकरणासाठी सहकार्याची भावना निर्माण करणे. तर आता या योजनेविषयी पूर्ण माहिती आपण पुढील भागात घेऊच, पण आपण हे पाहणार आहोत की करमाळा तालुक्यातील पोटेगाव या छोट्याशा गावामध्ये अन्नपूर्णा महिला शेतकरी गटाने पाणी फाउंडेशनच्या फॉर्मल कप स्पर्धेमध्ये भाग घेऊन महिला शेतकरी गट स्थापन केलेला आहे. आता बघा, या महिलांनी नेमकं केलं तरी काय ते आपण पाहूयात. या अन्नपूर्णा गटाने एकत्रित येऊन तूर हे पीक निवडून त्याचे बियाणे एकत्रित खरेदी करून त्यांची लागवड केली. लागवडीनंतर त्या शेतीची पूर्ण मशागत त्यांनी सर्वांच्या एकत्रित मदतीने केली. आता त्यामध्ये खुरपणे असेल, औषध फवारणी असेल, अशा आधुनिक पद्धतीने त्यांनी मशागत केली. तूर या पिकावर रोग कोणता पडतो, त्यावरील नेमकी औषध फवारणी कोणती करायची याचा संपूर्ण अभ्यास त्यांनी करून पूर्ण मशागत केलेली आहे. त्यांनी तूर कीड नियंत्रणासाठी वेगवेगळ्या वनस्पतीपासून दशपर्णी अर्काचा वापर करून कीड यापासूनही नियंत्रण मिळवण्यात यश मिळवलं आहे. त्यासाठी कृषी अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील यांचाही सल्ला घेतला. मोबाईलवरून, यूट्यूबवरून काही माहिती घेऊन त्यांनी लागवड करून मशागत करून जे तुरीचे पीक घेतले आहे तेही खूप चांगल्या पद्धतीने आलेले आहे. असो, यातून एक मात्र कौतुक करण्यासारखं आहे की त्यांनी एकत्रित येऊन हे सर्व केलं. महिलाही आता कोणत्या क्षेत्रात कमी नाहीत. तर अशा कर्तृत्ववान महिलांना मराठी दरबार या यूट्यूब चॅनलकडून त्यांच्या भावी वाटचालीसाठी, शेतीच्या नवीन नवीन प्रयोगासाठी खूप खूप शुभेच्छा.